नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चणाडाळ पनीर पुलाव कसा करायचा त्याची रेसिपी बघणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य दाखवते मी. 2 वाट्या तांदूळ मी धुवून घेतलाय स्वच्छ. चणाडाळ घेतली अर्धी वाटी, 2 तास भिजवलेली आहे ही. आणि आता आपण फोडणी घालून घेऊया. कढई ठेवल्या गरम करायला इथं. एक 2 चमचे तेल घालायचं. ह्याच्यात तमालपत्र घालायचं, लवंगा 4, दालचिनी, मिरे, लाल वाळलेल्या मिरच्या ह्या, 2 वेलदोडे, हिरवे वेलदोडे सोलून टाकणार आहे मी फक्त. हे थोडंसं परतून घेऊया. 2 कांदे स्लाइस असे लांब चिरून घेतलेत मी पातळ. हे कांदा भाजून घ्यायचा आता. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा मी भाजून घेते. कांदा भाजत आलाय. आता हे आलं लसूण मी चेचून घेतलेलं आहे ते घालते. हिरव्या मिरच्या 2 मधनं चिरलेल्या आहेत त्या घालते. ते भाजून घेऊया. तर टोमॅटो घालायचा. एक टोमॅटो घेतलाय मी चिरून. आता मसाला घालायचा. हळद घालायची अर्धा चमचा, हिंग एक अर्धा चमचा, लाल तिखट थोडंसं घालायचं. आपण हिरवी मिरची घातलेली आहे, अर्धा चमचाच लाल तिखट. आणि गरम मसाला चमचाभर घालायचा. तुमच्याकडे कुठला असेल तो घाला.
परत भाजून घेऊया आपण हे मसाले. आता ही आपण भिजवलेली डाळ आहे, ही घालायची. पाणी काढले मी यातलं. आता हे तांदूळ धुवून घेतलेला आहे, हा घालूया. कोलम राईस घेतलाय मी, हा कोलम तांदूळ. मोकळा जसा भात होईल तो घ्यायचा, म्हणजे एकदम चांगला होतो सुटसुटीत. चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता 4.5 वाट्या पाणी घालायचं आपल्याला याच्यात. 2 वाट्या तांदूळ आहेत आणि अर्धी वाटी डाळ आहे. 4.5 वाट्या पाणी घातले मी. लागलं तर परत बघून घालायचं. आणि आता मीठ घालूया आपण. 2 चमचे मीठ घालते आज चवीनुसार. आणि हे आता हलवून शिजवून घेऊया. पुलाव आपला शिजतोय तोपर्यंत आपण पनीर भाजून घेऊया. पॅनमध्ये तेल टाकले. तेल गरम झालं की आपण पनीर घालून घ्यायचं आहे. लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
पनीर भाजायला लागले. ह्याच्यात आता आपण हळद घालायची, मीठ थोडंसं घालायचं, भातात घातलेलंच आहे, आणि थोडंसं तिखट घालायचं. गॅस बंद करते मी. हे आता आपण पुलाव्यावर टाकायचं आहे शिजल्यानंतर. पुलावा झालाय का बघूया आपण तोपर्यंत. अजून शिजला नाही आहे, पाणी आहे पण एवढ्या पाण्यावर शिजते. तर ह्याच्यावर आपण पनीर घालूया. आणि झाकून ठेवूया. एवढ्या पाण्यात शिजते आता आपला पुलाव. आपला चणाडाळ पुलाव तयार झाला आहे. हे बघा, एकदम मोकळा सुटसुटीत झाला आहे, शिजलाय पण, डाळ पण शिजली आहे, भात पण शिजला आहे आणि पनीर पण असं मऊ राहिले, चिवट झालेलं नाही आहे. हे बघा, हे आपला तयार झालेला आहे चणाडाळ पनीर पुलाव. अशा पद्धतीने तुम्ही चणाडाळ पनीर पुलाव करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.